नवरात्र उत्सव जवळ आला आहे आणि तुम्हाला काही प्राचीन आणि ऐतिहासिक मंदिरांना भेट द्यायची आहे का? तसेच त्यामागील इतिहास जाणून घ्यायचा असेल तर ही रील शेवटपर्यंत नक्की बघा. पुण्यातील काही प्रसिद्ध ऐतिहासिक जोगेश्वरीच्या मंदिरांच्या कथा आणि आख्यायिका तुम्हाला माहीत आहे का? तांबडी जोगेश्वरी, काळी जोगेश्वरी, पिवळी जोगेश्वरी हे तिन्ही ऐतिहासिक मंदिर प्रसिद्ध आहेत. त्यामध्ये पहिलं म्हणजे तांबडी जोगेश्वरी. हिला पुण्याचं ग्रामदैवत म्हटलं जातं. या मूर्तीचे मूर्तिकार कोण आहे हे न कळल्यामुळे ही मूर्ती स्वयंभूच आहे अशी लोकांची खात्री आहे. ही मूर्ती उभी असून चतुर्भुज आहे. जोगेश्वरी, माहेश्वरी, सावित्री आणि चामुंडा या सर्व देवींचे एकत्रित असे स्वरूप या मूर्तीमध्ये बघायला मिळते. देवीच्या वरच्या दोन हातांपैकी डाव्या हातात डमरू आणि उजव्या हातात त्रिशूळ आहे. खालच्या दोन्ही हातांत मुंडके आणि कमंडलू आहे. मूर्तीच्या पार्श्वभागी एक दगड आहे. पुण्यातील पेशवे कुठल्याही लढाईच्या आधी इथे जाऊन देवीचा आशीर्वाद जरूर घ्यायचे. पुण्यात तांबडी जोगेश्वरी प्रमाणेच काळी जोगेश्वरी देखील आहे. काळी जोगेश्वरी ही श्री काळभैरव यांची पत्नी होती. काळभैरव हे शंकराचे उग्र रूप आहेत. जोगेश्वरीच्या देवळात काळभैरवाची मूर्ती असलेले हे एकमेव स्थान आहे. ही दोन फुटाची मूर्ती आहे. तिचे दर्शन घ्यायला नवरात्रीत प्रचंड गर्दी होते आणि या परिसराला काळे वावर म्हणायचे आणि म्हणून तिला काळी जोगेश्वरी असे नाव पडले. तर तिसरी जोगेश्वरी म्हणजे पिवळी जोगेश्वरी. शुक्रवार पेठेतील ही जोगेश्वरी पिवळी जोगेश्वरी म्हणून ओळखली जाते. हे मंदिर खाजगी असून महाजन कुटुंबाकडे आहे. साधारण दोनशे वर्षांपेक्षा जुने असलेले हे मंदिर अतिशय खास आहे. जर तुमचे लग्न ठरत नसेल तर मुलं मुली येथे येऊन देवीला नवस बोलायचे आणि त्यांचे हात पिवळे व्हायचे, म्हणून या मंदिराला पिवळी जोगेश्वरी असे नाव पडले. त्यामुळे जर पुण्यामध्ये तुम्हाला नवरात्र उत्सवानिमित्त देवींच्या ऐतिहासिक मंदिरांना भेट द्यायची असेल तर इथे एकदा नक्की व्हिजिट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा ॲप आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.